Hey guys, so welcome to my blog blog. आणि आज आहे माझ्या काका आणि माऊची anniversary, म्हणून आम्ही मुरबाडला जाणार. डेकोरेशन बघ करणार, खूप मजा येते. गाईज, बदलापूरवरून आम्ही डायरेक्ट मामाची इथं आलोय आणि आज मंगळवार आहे आणि मामाची ही देवी आहे ती सजली आहे, तुम्ही बघू शकता. आणि गाईज, या खालचं आम्ही नवीन बनवलंय, उंच उंच. आणि काय दीदी आणि मीनूताईला घेऊन आम्ही जाणार आहेत मुरबाडला आणि मामा साहेब लास्टला येणार आहेत नंतर. तर सो गाईज, आता मी केक शॉप मध्ये आलोय, cake घ्यायला. आणि इथला हे तुम्ही बघू शकता, खूप गर्दी आहे गाईज. गाईज, सो गाईज, यांचं शॉप मुरबाडमध्ये फेमस आहे. आणि गाईज, दीदी तुम्ही आम्हाला ऍड्रेस सांगा ना.
अं, स्वामी विवेकानंद इंग्लिश स्कूलच्या मागे S S Bakers cake shop.
तुमची काय स्पेशालिटी आहे?
आमची स्पेशालिटी रबडी मलाई cake आहे, रेड वेल्वेट आहे, केशर कुल्फी आहे, चॉकलेट वाले पण भरपूर प्रकार आहे.
cake घेतलाय. हे सांता क्लॉज बघा. हा चालू केलाय. सो गाईज, मिकी माऊस बघू शकता तुम्ही. गाईज,
तो वाकडं झालं मोबाईल झालं.
हे बघा गाईज, सांता क्लॉज.
चल, आपण हे घ्यायचंय.
हा, Thank you.
चॉकलेट घे.
आहे तिथं पण यांचं शॉप आहे.
चल, आपल्याला पेस्ट्री घ्यायची आणि चॉकलेट.
दादा, कॅलेंडर दिलं
जा तू. साई काय घेतो?
ते
cake. कोण दिलं चॉकलेट तुला?
माऊस आहे.
चल, तुला नाही घेऊन येणार.
चॉकलेट भेटला.
साई हात मिळव त्याची. फोटो काढायचे का? फोटो काढायचे का?
सो काय, आता आम्ही आता जस्ट पोहोचलो आणि आता मी वरती चाललोय. सामान घेऊन. काय घ्यायचं का?
मावशी काय घेऊन झाले?
देणार नाही मग मी काहीतरी घातलंय.
सामान उतरव चालू आहे गाईच.
चल चल, काम कर तेवढा.
एवढं बॅगा घेऊन आले मी.
हो, उपकार करते का चपटे? साई, का आणतो तू? चल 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 चल. साई, चार्ली कुठे आपला? चार्ली ठेवून आला ना तिकडं. मला काय बोलशील? काय भेटलं तुला? सँटा क्लॉज नाही का तो? मिकी माऊस होता साई.
सो काही ते डेकोरेशन चालू, फुगं फुगवते बघा किती फुगवले.
अगं पोरांना काय आणलं नाही तुम्ही? कधी येऊन पाहिजे कोण नाही पाहिजे.
पण गाईज ना, एका पोराच्या बर्थडेला असं आम्ही करतच नाही.
पोरांना काय आणलं?
साई, तुझ्या बर्थडे ना असं करत?
भाजी बिजी.
साई, नाही कर तुझ्या बर्थडेला असं?
आणि
हा, एवढं डेकोरेशन कोणी केलं?
काय त्याचे कारनामे बघा.
नाही, कसं होईल ते?
त्या बघ, त्या बघ.
अरे आम्ही बघितलंय. मी नाही जरा फुगवतात ते. अगं सांग, नाही होत मावत नाही. साई, साई, ए साई, तुला देवाला चालू काय काय इकडे माझ्याकडे काय काय बघू, चल घेऊन ये.
अरे मी गोल्डन सांगतो तुला यार. दोन येऊ शकत, दोन येऊ शकत वाटतं.
चल दाखवतो.
काय इथं त्यांच्या बॅगलाच काय चालू आहे? बघ बघ बघ.
नाही देवा, ह्यो कडक फुगा आहे ग हे.
पण नाही होणार आहे.
फुटा बिटाचं ठेव, कमी फटती.
नको मला.
मदत करते फुगे द्यायला. आणि गोल्डन कशासाठी फुगतात काय माहित. हे कमी हे फुगत बसा ना.
शेट, काय खाता?
बाबू, दाखव याला काय खातो. दाखव ना ब्लॉक मध्ये.
फुगत ते.
ए, तो असं गोल्डन पाहिजे, येईल का तुला फुगवता तो मध्ये चकचकीत?
बाबा बाबा. काय नाही, एवढी मोठी रील बनवले बघू शकता. फुगे पण कमी आहेत आणि आम्हाला टाइम पण नाहीये. बारा वाजल्याच्या आत करायचे आम्हाला. मला नाही वाटत होईल.
पत्ते पत्ते.
फास्ट करा फास्ट. गाईस, ती काय करत नाही, नुसती उभी राहील.
हो, एवढं फुगा तुलाच फुगवलं तोंडाने.
तोंडाने थोडी फुगलत, मशीनने फुगलत. तू फक्त असं घेऊन बसली होती, अशी अशी अशी. गाय दादा लावतो आणि इकडं आमचा एक भाग झालाय, एक भाग नाही झाला. आणि साऊ दीदीला फुग देतोय मी, ते फुगवते, मम्मी गाठी मारायलाय, आई जेवते, माऊ गेली वाटते जेवायला. आम्ही सगळे बिजी आहेत, मी ब्लॉग करते. दादा लावतो हॅपी हॅपी anniversary चा. आणि गाईच खूप मज्जा येणार आहे. टाइम दहा वाजले तरी आमचं डेकोरेशन नाही झालं गाईच. <coughs>
ते असं का
हा, तसाच लावायचा असतो. तुला नाही येत का स्प्ले स्पेलिंग नाही येत?
थांब, ते नको, ते गोल झालं शिवाय.
दादा फेस पेस्ट्री खातो आणि त्याच्यावर आम्ही हॅपी न्यू इयर लिहिलेला, पण आम्ही तो खाऊन टाकला. क्रीम नाही ठेवली मी त्याला, मी सगळी खाऊन टाकली. साईची या दोघींनी खाल्ली, माझी दादानी खाल्ली. गाईच इथं माऊ आणि आतमध्ये काका. साई बघा कसे दीदीला फुग देतोय एक एक. साई, तसा नको करू, फुटतील फुगा.
गाईज बघा, आमचा साई फुगे द्यायला मदत करतोय. नाही साजू बघा टीव्ही बघते नुसती.
हा.
बिनकामाची आहे आमची साजू ही. नुसते ब्लॉक करायला फक्त तिला, बाकी काय नाही, काय नाही.
पण आज ब्लॉग करायला घेतलाय.
तो साई किती मेहनत करतो आमची.
घालला का भरलाच ते बोलतो त्यात चांगला.
आमची आई.
चांगला तर पिसलेला आहे. काला किंवा तर नको शोधू मोठा. अगं त्याला बोलला ना, ए बांड्या गपरा, असा भुकतो कुत्र्याला. बांड्या बोला साईच्या आलेला बांडा बनव.
काय दादा बघा आता गेलाय नीट करायला.
हं?
ही काय कामाची नाही, नुसती उभी राहिली.
आणायची आहे
ब्लॉग लावलेला पण बंद केला मी, बघत
अगं एक एक फुला
हो
राहतील म्हणून.
म्हणजे शंभर शंभर फुलांचं जायचं म्हणजे एक एक गाठा.
बरोबर आहे.
बघा गाईज, आमचा दादा किती हुशार आहे.
येऊ त्या आमच्या देवाला नको. त्या पक्या तिकडून अख्ख्या फार्म हाऊसच्या गवसून आणतो.
दीदी पण, निंदाय पण.
हो ना, नुसतं लाल बावटा मला नाही पटत.
नाही नाही, हे नेलं गत्तर बेल्यात ठेवलं असं गुत्तर गुत्तर, हे टाका गजरं ते सगळं लावलं, तेव्हा दिसायला लागला.
हा, तुला नव्हतं माहित गजरा आणले त्यांनी ते?
हा.
तुला नव्हतं माहित?
बाबा, हिने तोडला काहीतरी बाबा.
नाही, त्याच्याकडलं मी त्याला वापरायचं ते नव्हती त्या.
गाईज बघू शकता, पावणे अकरा झालेत.
ओय, डील कुठे गेला मग? तो तिकडे उडला बघ.
माणसं झोपाची वेळ झाले. का आणलं आता हे स्टूल घ्यायचे का?
नको.
मम्मी नको तो स्टूल बोलते ती, नको बोलते मम्मी. मग मला का माहित. साई काय करतो बाबू?
फुगा फुगा.
ह्यो माणूस कंटाळून झोपला.
बरा फुग्याला मॅचिंग आला.
लोका झोपली, अजून आमचं डेकोरेशन होत नाही.
सो गाईज, आता आमचा आम्ही अर्धच फुगे लावले, आमचं डेकोरेशन झालंय. तुम्ही केक बघू शकता काही.
आणि गाईज, पंचवीसवी anniversary म्हणून पंचवीस पंचवीस केकचे फुगे लावले. Decoration complete. Happy anniversary. वरती पण फुगे लावले आणि गाईज, रिंग लाईट आमची.
गोरा व्हायला.
हा, घराला ring light.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday papa.
Sai वाजव. So काय, आता आमचा सेलिब्रेशन करून झालं आहे. आता आम्ही सगळे घरी जाऊ, म्हणजे आम्ही थांबू आणि मामा जाणार आहे.
चमच्या पण जे बाई त्याला कुठून काम
आणि आम्ही cake पण कटिंग केलाय काका बेडरूम मध्ये आम्ही बसलोय आता.
कुठला पाहिजे कच्चा? इकडचं या.
आणि काय
हा. म्हणजे लाल पण ना सफेद पण का?
सो गाईज, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. सो हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
जा.